लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना दर महिन्याला थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये आर्थिक मदत मिळते. सध्या पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. पण तुमच्या मनातही हा प्रश्न येत असेल की माझे पैसे का थांबले किंवा माझं नाव यादीतून का वगळलं गेलंय का? हा संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही तुम्हाला या योजनेबद्दलची ताजी माहिती, अपात्रतेची कारणे आणि त्यावरचे उपाय सांगणार आहोत. योजना सुरू आहे की बंद झाली? लाडकी बहीण योजना 2024 सध्या सुरूच आहे आणि ती बंद झालेली नाही. जुलै महिन्याचा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र काही जिल्ह्यांमध्ये जसे की सिंधुदुर्ग, लातूर, बीड, नागपूर, सांगली आणि रत्नागिरीमध्ये काही अर्ज छाननी प्रक्रियेत अपात्र ठरलेले आहेत. म्हणून ही योजना सरकारने पात्रतेचे नियम थोडे कठोर केले असल्याने काही महिलांची नावे यादीतून वगळली गेली आहेत. तरीही पैसे पूर्णपणे बंद झालेले नाहीत. तुम्ही तुमचा अर्ज नारी शक्ती दूत ॲपद्वारे तपासू शकता. तुम्ही पात्र आहात की नाही हे कसं तपासावं? जर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून त्यात लॉग इन करू शकता. यासाठी तुमचा आधार क्रमांक, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खात्याची माहिती योग्य प्रकारे दिली आहे का हे तपासलं पाहिजे. अपात्र ठरण्याची प्रमुख कारणे कोणती आहेत? सरकारने काही नियम ठरवले आहेत, ज्यानुसार तुम्ही अपात्र ठरू शकता. यातली काही मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल. तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळता. तुम्ही सरकारी नोकरीत असाल किंवा तुम्हाला पेन्शन मिळत असेल. तुम्ही आधीच इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर. ही चार कारणे जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. सरकारने तुम्हाला अपात्र केलेलं आहे. भविष्यात काय बदल होऊ शकतात? महायुती सरकारने दरमहा मिळणारी रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची घोषणा केली आहे. मात्र याबद्दल अंतिम निर्णय अजून झालेला नाही. या योजनेचा उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे हा असल्यामुळे सरकार ही योजना दीर्घकाळ सुरू ठेवणार असल्याचे संकेत मिळालेले आहेत. तुमचे पैसे थांबले असतील तर काय कराल? घाबरून जाऊ नका. अर्जाची स्थिती तपासा. अपात्र ठरण्याचे कारण जाणून घ्या. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे घेऊन स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. योग्य ती प्रक्रिया पूर्ण केल्यास तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ मिळेल.